बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बेपत्ता अल्पवयीन विद्यार्थिनी दिशा तिमाजी बागवे खून प्रकरणी कुडाळ पोलिसांच्या हाती दोन दिवसात बरेच पुरावे लागले आहेत. कुडाळ पोलीस या प्रकरणी कसून तपास करीत असून गुरुवारी दिशाची कॉलेजची सॅक आणि ज्या दोरीने तिचा गळा आवळून जीव घेण्यात आला ती नायलॉनची दोरी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. तर पोलिसांना दिशाचा मोबाईल देखील सापडून आला आहे. पोलिसांनी केलेल्या तपासात संशयित आरोपी कुणाल कुंभार याने गुन्ह्यात वापरलेली Splendor motorcycle M H zero seven A Q six zero four zero हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. प्राथमिक तपासात प्रेम प्रकरणातून हा खून झाला असल्याची दाट शक्यता पोलिसांनी बोलून दाखवली. कुडाळ तालुक्यातील घावनळे वायंगणीवाडी येथील दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय दिशा तिमाजी बागवे हिचा एका युवकाने वाडोस बाटमाचा चाळा येथून शंभर मीटर अंतरावर असलेल्या निर्जनस्थळी खून केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी उशिरा उघडकीस आली होती. या घटनेने माणगाव खोऱ्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी कुडाळ पोलिसांनी कुणाल कृष्णा कुंभार वय बावीस, राहणार गोटोस मानशेटवाडी, तालुका कुडाळ याला अटक केली होती. पोलिसांनी त्याला आपला हुसका दाखवल्यानंतर त्याने खून केलेले ठिकाण आणि दिशा हिचा बंद मांगरवजा घरात टाकलेला मृतदेह पोलिसांना दाखवला. दरम्यान कुणाल कुंभार या संशयिताला पोलिसांनी अटक करून कुडाळ न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.